नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, Satya Police Times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी Satya Police Times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आयोजित दोन दिवसाच्या श्रमसंस्कार शिबिराच्या समारोप प्रसंगी आपण सर्वजण इथे एकत्र जमलेलो आहोत. सर्वांचं मी परत एकदा शब्द सुमनांनी स्वागत करतो. मित्र हो, वीस वर्ष मी तळा ज्युनियर कॉलेजमध्ये सेवा केली. गेल्या एक दीड वर्षापासून मी ठाणा या ठिकाणी गेलेलो आहे. तरीही आम्ही एकमेकांना विसरलेलो नाही. माझ्यावरचं प्रेम, आपुलकी संस्थेचे पदाधिकारी ढाकणे सर, माझे सर्व तळा ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक यांनी दाखवलं आणि या सांगता कार्यक्रमाच्या निमित्ताने मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे. दुसरी गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते की या शिक्षण क्षेत्रामध्ये आम्हा सर्व शिक्षकांचा खूप मोठा अनुभव आहे, संपर्कही आहे आणि वेळोवेळी शिक्षण क्षेत्रामध्ये जे बदल होत आहेत त्याबद्दलही आम्हाला बरीचशी माहिती आहे. वेगवेगळे बदल केले जात आहेत, पण मला असं एकंदरीत वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर ज्युनियर कॉलेजच्या स्तरावरती किंवा लेवलवरती अशा प्रकारचं श्रमसंस्कार शिबिर कुठल्या कॉलेजमध्ये आयोजित केलं जात असेल असं मला वाटत नाही आणि नक्कीच नाही. आणि आपल्या या कोकण विभागामध्ये निसर्गाने समृद्ध असलेल्या या विभागामध्ये आणि डोंगरदऱ्यामध्ये असलेल्या या कॉलेजमध्ये हे तुमच्यासाठी श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन केलं जाते. पहा, ज्या वर्षी श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन केलं ते पहिलं शिबिर माझ्या हिशोबाने तारणे या गावामध्ये होतं आणि ह्याची जी मूळ संकल्पना आहे ते आत्ताचे आमचे मी म्हणेल की मित्र चेअरमन महेंद्र शेठ कसबजे यांचा आहे. अतिशय हुशार आणि कार्यकुशल व्यक्तिमत्व. एकदा का एखादा विचार मनामध्ये आला आणि तो राबवायचा ठरवला जर त्यांनी तर ते राबवणारच, मग त्याच्यामध्ये किती अडचणी होत. आणि म्हणून आपल्यासाठी हे श्रमसंस्कार शिबिर आणि आपल्याला त्यामध्ये सहभागी होण्यासाठी भाग्य लाभलं.
दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या समोर बसलेले मला असं वाटतं की कोणीच मला ओळखत नसावं. जे आता बारावीला मुलं आहेत ते मुलं मला एक दीड महिना मी त्यांच्या समोर होतो किंवा त्यांना मी शिकवण्यासाठी होतो, ते थोडेफार ओळखत असतील, पण तुम्ही माझ्यासाठी आणि मी तुमच्यासाठी एकदम नवीन आहे. काही मुलं कुठल्या ना कुठल्या कारणाने दहावी नंतरच शिक्षण अर्धवट सोडून मुंबई गाठतात. मग घरची परिस्थिती असेल किंवा मुंबईबद्दल असलेलं आकर्षण असेल किंवा मुंबईकडे चाललेले मित्र असतील, त्या निमित्तानं ते दहावी नंतरच गाव सोडून जातात आणि खूप मोठा चुकीचा निर्णय घेतात. हल्ली दहावी नंतर शिक्षणामध्ये किंवा दहावी नंतर तुम्हाला काहीच मिळत नाही. जे काय मिळवायचं असेल ना आयुष्यासाठी किंवा तुम्हाला घ्यायचं असेल ते बारावी नंतर आहे किंवा बारावीच्या पुढे आहे. म्हणून तुम्ही अकरावीमध्ये जो प्रवेश घेतला, आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेल की तळ्यासारख्या ज्युनियर कॉलेजमध्ये तुम्ही आपला प्रवेश घेतला, मी तुम्हाला भाग्यवान समजतो पाहा की एक उपक्रमशील हे महाविद्यालय आहे. इथं सतत रात्रंदिवस विद्यार्थ्यांसाठी परिश्रम घेणारे शिक्षक आहेत. त्या शिक्षकांच्या पाठीशी मॅनेजमेंट मधले सगळे लोक सतत उभे असतात, म्हणून मी तुम्हाला भाग्यवान समजतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे काही अकरावीला विद्यार्थी असतील त्यामधून तुम्ही या शिबिरासाठी नाव नोंदणी केली किंवा शिबिरासाठी आला म्हणून तुम्ही भाग्यवान आहात. चार भिंतीच्या आतमध्ये बसून चार पुस्तके वाचून आणि परीक्षा देणं म्हणजे आजची शिक्षण पद्धती नाही किंवा शिक्षण मिळवणं नाही. जग झपाट्याने बदलतंय, बरोबर आहे. शिक्षण आणि नोकऱ्या हा संबंध तोडा असं शासन म्हणते आणि शासनाने तसं केलंय आणि करतंय पण खूप मोठ्या प्रमाणावरती नोकऱ्या कमी झाल्यात आणि शासन अजूनही कमी करतंय. म्हणून आपल्याला या शिक्षणातूनच स्वतःसाठी काहीतरी मिळवलं पाहिजे आणि स्वतःच आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, तेही शिक्षण घेऊनच. म्हणून मी तुम्हाला भाग्यवान समजतो. श्रमसंस्कार शिबिर आणि या श्रमसंस्कार शिबिरातून तुम्हाला काय मिळतं? श्रम म्हणजे काय? श्रम म्हणजेच मेहनत आणि संस्कार म्हणजे काय? एक प्रकारचं मूल्य. म्हणजे मेहनतीतून मूल्य निर्माण करणं आणि समाजासाठी काहीतरी देणं, समाजासाठी काहीतरी करणं आणि स्वतःमध्ये काहीतरी बदल घडवणं म्हणजे श्रमसंस्कार शिबिर. आज देशाला मॅन पॉवरची गरज आहे.
पण अलीकडे काय झालंय की माणूस इतका आळशी बनत चाललाय की स्वतःला श्रमापासून दूर किंवा स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करतोय, वाचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचा परिणाम असा होतोय की मनुष्य सुख म्हणजे काय याची संकल्पना तो चुकीची मनामध्ये ठरवतोय की कुठलंही काम न करता आरामामध्ये बसून खाणं, राहणं, फिरणं म्हणजे सुख, ही संकल्पना मुळातच चुकीची आहे. आपल्याला परमेश्वरानं हे एवढं मोठं शरीर दिलंय, एवढी मोठी बुद्धी दिली. मी तुम्हाला म्हणेल की मनगट, विचार आणि बुद्धी यांचा विकास करण्यासाठी श्रमसंस्कार शिबिर, बरोबर आहे की नाही? म्हणून मानवाचा मानवाचा जन्म दिला हे काहीतरी निर्माण करण्यासाठी दिलाय का, काहीतरी करण्यासाठी दिलाय का? आला आणि गेला, बरोबर आहे. तसे तर या धर्तीवरती किंवा या ब्रह्मांडामध्ये अनेक जीव जंतू जन्माला येतात, जसे येतात तसेच जातात. तसं मनुष्य नावाचा प्राणी हा वेगळा आहे का, बुद्धिवान आहे. म्हणून परमेश्वराची सुद्धा त्या पाठीमागे काहीतरी अपेक्षा आहे. म्हणून सतत माणसानं काहीतरी क्रियाशील असलं पाहिजे, सतत माणसानं चांगली कर्म केली पाहिजे. मग तुम्ही या श्रमसंस्कार शिबिरामध्ये जे आला दोन दिवसात, दोन दिवसाचं का असेल, मला माझ्या महाविद्यालयाचं जीवन आठवतंय का, तुमच्यासारखाच असताना एफ वायला असेल, एस वायला असेल, त्या काळामध्ये अजूनही ती स्कीम चालू आहे, एन एस राष्ट्रीय सेवा योजना, नॅशनल सर्व्हिस स्कीम, ही योजना आजही चालू आहे बाळांनो. की ज्यावेळी पन्नास वर्षापूर्वी किंवा पंचावन्न वर्षापूर्वी ज्यावेळेस आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते पहा, आपला देश स्वतंत्र होऊन काही दिवस किंवा काही वर्ष झाले होते, आपला देश गरीब होता. इंग्रजांनी काय केलं आपल्या देशासाठी, ब्रिटिशांनी काय केलं हे सगळं तुम्हाला माहिती आहे, इतिहासाने सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. मग अशा या परिस्थितीमध्ये देशाचा विकास करायचा आहे. मग देशाचा विकास करायचा असेल तर त्यासाठी काय काय केलं पाहिजे, कोणकोणती मूल्य रुजवली पाहिजे, त्यासाठी कुठले प्रकल्प राबवले पाहिजे, वगैरे वगैरे वगैरे, कुठली टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे, विज्ञानाचा कसा प्रयोग केला पाहिजे, वगैरे वगैरे. मग जगाचा विचार केला तर मॅन पॉवर किंवा युवा शक्ती आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. मग त्या युवा शक्तीला जर क्रियाशील बनवलं, विधायक मार्गाला लावलं तर आपल्या देशामध्ये जो बदल हवा आहे आपल्या राज्यकर्त्यांना आणि देशवासियांना तो झपाट्याने होऊ शकतो. हे आपल्या राज्यकर्त्यांच्या त्या काळावर त्या काळामध्ये लक्षात आलं. म्हणून त्या काळामध्ये मला वाटतं कोणतरी राव म्हणून शिक्षण मंत्री होते, सी के व्ही राव काशी कोणतरी एक शिक्षण मंत्री होते. मग त्यांनी एक कमिटी स्थापन केली की काय केलं पाहिजे, बरोबर आहे. आणि या कमिटीचे अध्यक्ष आपल्या कोकणचे किंवा तळ्याचे सुपुत्र सी डी देशमुख होते पहा. त्याचबरोबर त्या कमिटीमध्ये काही प्राध्यापक होते, त्याचबरोबर काही कुलगुरू होते, अनेक असे नामांकित मंडळी होती. त्यावेळेस कोठारी आयोग होता पहा.
मग त्या कमिटीनं जगामधल्या काही युनिव्हर्सिटींचा, काही कॉलेजेसचा अभ्यास केला आणि त्यांनी ठरवलं की आपल्या पिढीला जर योग्य दिशेनं न्यायचं असेल किंवा आपल्या देशाचा जर विकास झपाट्यानं करायचा असेल तर एन एस एस आणि तीही एनसीसीच्या धर्तीवर का राबवायचं त्यांनी ठरवलं. मग त्याच वेळेस महात्मा गांधीच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं प्रायोगिक तत्वावर आपल्या देशामधल्या सदोतीस विद्यापीठामध्ये चाळीस हजार विद्यार्थ्यांसाठी चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये पाच कोटी रुपयांची तरतूद त्यांनी केली बा. कशासाठी? राष्ट्रीय सेवा योजनेसाठी. आणि त्याच्यातून काय बदल घडतोय का, त्याच्यातून काय नवनिर्माण होतंय का, हे त्यांना त्याच्यातून पाहायचं होतं. आणि तो बदल त्यांना दिसला आणि तो बदल त्यांना त्यामध्ये दिसला. आणि त्यावेळेस चोवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी आपली ही राष्ट्रीय सेवा योजना लागू झाली. ती आज जवळपास मी म्हणेन महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशाच्या प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये म्हणजे वरिष्ठ महाविद्यालयामध्ये ती योजना चालू आहे. आणि अशा या एनसीसी मध्ये सॉरी एन एस एस मध्ये मला दहा दिवसांचा कॅम्प करण्याचा एक आनंद किंवा संधी माझ्या महाविद्यालयीन जीवनामध्ये मिळाली होती. ग्रामीण भागामध्ये राहणारा मी विद्यार्थी, माझ्यासमोर बसलेले सर्व विद्यार्थी सुद्धा ग्रामीण भागातून आलेले आहेत आणि विशेष म्हणजे वेगवेगळ्या गावामधून आलेले आहात. बरोबर आहे? दहावी नंतर प्रथमच तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी आलेले आहात. दहावी नंतर प्रथमच तुम्ही एक वेगळ्या विद्यार्थ्यांमध्ये मिसळले आहात आणि वेगळ्या गावामध्ये पोहोचलेले आहात. मग त्या दहा दिवसाच्या कॅम्पमध्ये आम्हाला ग्रामीण भागामध्ये घेऊन घेऊन गेले होते. आजही जातात, प्रत्येक वरिष्ठ महाविद्यालय घेऊन जाते. मग त्या ठिकाणचा जो अनुभव आहे त्याची आठवण मला आता आली. बरोबर आहे? मी श्रमसंस्कार शिबिर आणि या श्रमसंस्कार शिबिरातून आपल्याला काय मिळतं, मी त्या दहा दिवसामध्ये काय मिळालं, जे तुम्हाला दोन दिवसामध्ये मिळालं किंवा अनुभवायला आलं तेच मला त्या ठिकाणी सुद्धा अनुभव किंवा किंबहुना मी म्हणेल की तुम्हाला जास्त अनुभवायला मिळालं असेल. श्रमसंस्कार शिबिर बघा, जे संस्कार मुलांच्या वरती जे व्हायला पाहिजे या वयामध्ये किंवा याच्यापेक्षा आधी सेकंडरी लेवलमध्ये व्हायला पाहिजे, ते लवकर रुजले जातात, त्याचं महत्व त्यांना पटतं पहा. जसं वय वाढेल ना तसं वेगवेगळे विचार यायला लागतात, तशी वेगवेगळी संगती तुम्हाला लागते आणि संगती तुम्हाला कधी विधायक दिशेकडेच घेऊन जाईल हे सांगू शकत नाही पहा, विध्वंसक दिशेकडे सुद्धा घेऊन जाईल. मी एक तुमच्या समोर एक साधा प्राध्यापक आहे किंवा ज्युनियर कॉलेज शिकवणारा शिक्षक आहे आणि दोन्ही विभागाचा मला अनुभव आहे. दोन्ही म्हणजे कुठल्या? ग्रामीण भागाचा मला वीस वर्षाचा अध्यापनाचा अनुभव आहे आणि तुमचा अनुभव आहे. आणि दीड दोन वर्षापासून मला आता शहरी भागामधला आणि तोही मुंबई सारख्या विभागामधल्या मुलांचा संपर्क आहे आणि त्यांचा अनुभव आहे.
मी तुम्हाला भाग्यवान समजेल, खरंच खूप भाग्यवान आहात तुम्ही. तुम्ही कमीत कमी मला माहिती माझ्या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांचे नातेवाईक, आई वडील, भाऊ बहीण कोणीतरी मुंबईला आहे, त्यांची सुद्धा शिक्षणाची व्यवस्था मुंबईमध्ये होऊ शकते, पण तुम्ही गेला नाही म्हणजे मी म्हणेल की तुम्ही स्वतःला वाचवलं, बरोबर आहे. ही मुंबई म्हणजे मायाजाल आहे बाळांनो. त्या ठिकाणी जाऊन जो स्वतःला वाचवेल तोच वाचतोय, नाहीतर बरेचसे भरकटले जात आहेत. म्हणून ग्रामीण भागामध्ये आणि तेही निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या विभागामध्ये किंवा क्षेत्रामध्ये, कोकणपट्टीमध्ये तुम्हाला शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आणि त्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेतलाय, निश्चितच तुम्ही योग्य दिशेने पाऊल टाकलेला आहे. काय मिळतं आपल्याला या शिक्षणामधून, सॉरी श्रमसंस्कार संस्कार शिबिरामधून? कुणासाठी तरी आपण काहीतरी करतोय, समाजासाठी आपण काहीतरी करतोय, बरोबर आहे. स्वतःसाठी जगत असताना समाजासाठी सुद्धा जगलं पाहिजे. तुम्ही केलेला एखादा प्रयत्न, तुम्ही समाजासाठी दिलेलं एखादं योगदान हे खूप मोठा बदल घडवू शकतं का? डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचं उदाहरण आपल्याला दिलं ना ढाकणे सरांनी, त्यांनी काय दिलं देशासाठी आता मी ते सांगत बसत नाही, तुम्हाला इतिहास सगळा माहिती आहे. म्हणजे एक व्यक्तीनं योगदान जर दिलं तर ते खूप मोठा बदल घडवू शकतं, तो तुमच्यातून सुद्धा होऊ शकतो. म्हणून श्रमाचं महत्व तुमच्यामध्ये रुजलं पाहिजे. आजची तरुण पिढी मोबाईल आणि व्यसनाधीन बनत चाललेली आहे, म्हणून त्यांना योग्य दिशेला आणण्यासाठी हे श्रमसंस्कार शिबिर आहे. काय मिळतं श्रमसंस्कार शिबिरामधून? पहा, आपण छोटे छोटे गावचे रस्ते बनवतो, गावामध्ये छोटेसे बंधारे बनवतो, गावाची स्वच्छता करतो, बरोबर आहे. त्याचबरोबर इतर काही छोटी मोठी कामं असतात ते आपण करत असतो का बाळा? याच्यातून फक्त गावाचा विकास होतो का एका दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये? नाही, बरोबर आहे. हे गावकऱ्यांनाही माहिती आहे आणि आपल्यालाही माहिती आहे. पण जे काय होत असेल ते खूप मोठं आहे आणि तो जो काय आनंद आहे ना तुम्ही केलेल्या श्रमदानाचा, तो तुमचा आनंद शब्दातीत आहे, म्हणजे शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही असा मोठा आनंद आहे. एक समूह भावना, त्याच्यामधून तुम्हाला स्वावलंबन हे सगळ्यात महत्वाचं आहे. स्वावलंबन म्हणजे काय? स्वतःचे स्वतःची कामे स्वतः करणे. घरामध्ये तुम्ही आता कालपर्यंत असाल, म्हटलं जातं का घर सोडलं की आई कळते आणि कमवायला लागला की बाप कळतो. तुम्ही दहावीपर्यंत असाल, मग प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही आईला आवाज देत असता, वडिलांना आवाज देत असता, बरोबर आहे. मग फीस भरायची असेल, कपडे धुवायचे असतील, जेवण करायचं असेल, स्वच्छ भांडे तुम्हाला हवं असेल, स्वच्छ कपडे तुम्हाला हवे असतील वगैरे वगैरे, सगळ्यांसाठी आई वडील भाऊ कोणीतरी असेल. पूर्वीच्या काळामध्ये आणि आता सुद्धा गरीब परिस्थितीतून खूप शिकणारे विद्यार्थी आहेत. त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलांनी अर्न अँड लर्न स्कीम, कमवा आणि शिका, म्हणजे महाविद्यालयीन स्तरावरती आजही पुणे युनिव्हर्सिटीमध्ये किंवा अनेक युनिव्हर्सिटीमध्ये बरेचसे मुलं घरची परिस्थिती गरीब असताना सुद्धा त्या ठिकाणी काम करतात आणि मिळणाऱ्या मोबदल्यामुळे आपलं शिक्षण पूर्ण करतात. बाबा, मग तुम्हाला आज कमीत कमी आज आणि काल या दोन दिवसामध्ये हे नक्कीच अनुभवायला मिळालं असेल आणि त्यातून आनंद द्विगुणित झाला असेल. पहा काय की मी स्वतःचे कपडे धुतले, मी स्वतःचे भांडे स्वतः घासले, बरोबर आहे का नाही? कामामध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये, सांस्कृतिक कार्यामध्ये कार्यक्रमामध्ये काय अडचणी आल्या तर मी इतर मुलांची मदत घेतली. याच्यातून खूप मोठा बदल होत असतो बाळांनो. तुमची बुद्धी विकसित होत असते, तुमचे विचार किंवा तुमची दृष्टी दूरदृष्टी बनत चलत असते, तुमचं व्यक्तिमत्व ऑटोमॅटिक घडत असतं, हे तुम्हालाही कळत नाही ह्या अशा कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवल्यामुळे. म्हणून अशा या कार्यक्रमातून मनुष्य स्वावलंबी बनतो. जगाच्या पाठीवरती तुम्ही बारावी नंतर बारावी बारावी नंतर अनेक शिक्षणाच्या वाटा ऐकवा, मग त्यावेळेस तुम्हाला कुठेही जायची वेळ आली, बरोबर आहे, मग स्वतःची कामं जर तुम्हाला स्वतः येत असतील तर तुम्ही कुठेही समायोजन साधता किंवा साधू शकता, कुठेही अडचण येत नाही. आज मी तुमच्या समोर उभा आहे. वीस वर्षे मी कुटुंबामध्ये राहून आमच्या सर्व प्राध्यापक मंडळीमध्ये राहून सेवा दिली, बरोबर आहे. मी सुद्धा तुमच्यासारखा एक घरामध्ये बसून आयतं ताट समोर येणार, जेवतो, कपडे सगळे धुवून मिळणार, कपडे धुवून मिळत होते, इस्त्री करून मिळत होती, सगळे भांडे बिंडे सगळे स्वच्छ आरामशीर, मला काही करावं लागत नाही. पण जेव्हा मी आता दीड वर्षापासून मला घर सोडावं लागलं कुठल्या ना कुठल्या कारणाने, तेव्हा मला समजलं अरे बाहेरचं खाणं किती वाईट आहे, बरोबर आहे. एक पंधरा ते वीस दिवसच मी फक्त बाहेरचा बाहेरचा आहार घेतला किंवा जेवण घेतलं, माझ्या पोटाची तब्येत बिघडली, माझी तब्येत बिघडायला लागली. बघा, त्यावेळेस जर मी अशाच प्रकारे मी एकदा दहा दिवसाचं श्रमसंस्कार शिबिर केलं होतं किंवा एन एस एस मध्ये भाग घेतला होता, एनसीसी मध्ये सुद्धा मी काय भाग घेतला होता काही दिवस, त्याच्यातून मला कळलं की अरे स्वतः तू करू शकतोस. त्यावेळेस तू स्वयंपाकामध्ये मदत केली होती, त्यावेळेस तू भांडी सुद्धा घासली होती, त्यावेळेस तू स्वतःचे कपडे सुद्धा धुतली होती, मग काय हरकत आहे. आज मी बाळांनो तुम्हाला सांगेन की मी स्वतःचा स्वयंपाक दोन दोन वेळेचा गरम तोही सकाळी बनवल्या संध्याकाळी नाही, आजही करतो. आपल्या या तळा ज्युनियर कॉलेजचे काही शिक्षक माझ्याकडे कामानिमित्त मुंबईला आले की मुक्कामाला येतात, त्यांनी सगळं पाहिलेलं आहे. पहा, मी तुमच्या समोर फक्त गप्पा झोडतोय असं नाही. स्वतःचा स्वयंपाक स्वतः बनवतो, स्वतःचे कपडे स्वतः धुतोय, सगळे भांडे वगैरे मी साफ करतोय, घर सुद्धा मी स्वच्छ ठेवतोय. ही काम कुठलं मोठं नसतं आणि काम कुठलं छोटं नसतं पहा, बरोबर आहे. प्रत्येक कामाला तेवढीच किंमत असते आणि त्या हाताला सुद्धा तेवढाच सन्मान असतो जर तुम्ही ते मनापासून केलं तर. म्हणून स्वावलंबन हे तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळालं. दुसरं काय तुम्हाला मिळालं असेल या श्रमसंस्कार शिबिरातून बाळांनो? सहकार्याची भावना, बरोबर आहे का नाही? सहकार्याची किंवा एकत्र काम करण्याची सवय, किंवा एकत्र जर काम केलं तर काय अनुभव मिळतो त्याचा आनंद पहा. एकट्याने काम केलं, दोघांनी काम केलं, चौघांनी काम केलं तर माणूस थकतो लवकर, बरोबर, शरीर हे थकतं. पण जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांसमोर ग्रुपमध्ये एखादं समाजासाठी कार्य करताना तेव्हा तुमच्यातली ऊर्जा दुप्पट होत असते, तुम्ही जोमाने काम करत असतात. आणि जेव्हा तुम्ही मागे वळून बघता ना की अरे मी ह्या गावचे रस्ते साफ केले, या गावातले चौक साफ केले, या गावातला बगीचा, या शाळेसाठी योगदान दिले, तिथली स्वच्छता केली, त्यावेळेस तो आनंद मनस्वी आनंद असतो बाळा.
मग एवढंच मिळतं का या श्रमसंस्कार शिबिरामधून? नाही. श्रमसंस्कार शिबिरामधून अप्रत्यक्षपणे नेतृत्व गुणाचा विकास होत असतो. राष्ट्रीय एकात्मता आणि त्यासाठी जे मूल्य आहे त्याची जोपासना होते. राष्ट्रीय एकात्मता ही आपल्या आपल्या देशासाठी काळाची गरज आहे. त्याची सुद्धा जपवणूक याच्यातून किंवा विचार याच्यातून वृद्धिंगत होत असतात. काय होतंय राष्ट्रीय एकात्मता? बघा, तुम्ही अनेक गावचे, अनेक परिवारातले मुलं या ठिकाणी एकत्र येतात, एका कुटुंबामध्ये राहतात, दोन दिवस का होईना. भले तुम्ही बारावी नंतर जेव्हा वरिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्याल त्यावेळेस तुम्हाला दहा दिवसाचं हे राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये भाग घेण्याचा सुद्धा चान्स मिळणार आहे, संधी मिळणार आहे. त्यावेळेस तुम्हाला आजचा हा अनुभव नक्की आठवेल किंवा उपयोगी पडेल. मग या दोन दिवसामध्ये बरेचसे विद्यार्थी एकमेकांना भले एका अकरावीमध्ये प्रवेशित असतील, परंतु वेगवेगळ्या शाळेतून वेगवेगळ्या गावातून आलेले आहेत, बरोबर, कोण कुठला आहे माहिती नाही, परंतु इथं आल्यानंतर तुमची जवळीक आणखी जवळीक झालेली असेल पा, तुमची मैत्री वाढलेली असेल पा, एकमेकांना कामामध्ये मदत, एकमेकांना मदत मागणे, एकमेकांना मदत करणे, ही मदतीची भावना, ही एकोप्याची भावना आपल्याला राष्ट्रीय एकात्मतेकडे घेऊन जाते. हे तुमच्या सुद्धा कधी कधी लक्षात येत नाही पा. सहकार्याची भावना वृद्धिंगत होते, एकमेकांना तुम्ही सहकार्य करत असतात पा. अशा अनेक गोष्टींचा विकास होतो. त्याचबरोबर रात्री मी सगळ्या शिक्षकांनी मला सांगितले की छोटासा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. तुमच्यामधले जे सुप्त गुण आहेत की नाही, बरोबर, ते इतरांना माहिती नसतात. मग कुणाला नाटकामध्ये काम करण्याची आवड असेल किंवा कला असेल, गाणं गाण्याची कला असेल, कुणाला डान्स करण्याची कला असेल, ही माहिती नसते का. जेव्हा तुम्ही इतरांसमोर ती प्रेझेंट करणार, प्रस्तुत करणार, तेव्हाच इतर लोकांना माहिती होणार आहे. आणि त्या तुमच्यामधल्या सुप्त गुणांचा विकास सुद्धा या अशा माध्यमातून होत असतो. बघा, एका दोन दिवसाच्या श्रमसंस्कार शिबिराच्या निमित्तानं तुम्हाला काय काय मिळालं, खूप मोठं मिळालं. मी म्हणेन की परत सांगेन की चार भिंतीच्या आणि चार पुस्तके वाचून जे तुम्हाला मिळणार नाही ते तुम्हाला या दोन दिवसामध्ये नक्कीच मिळालं असेल, बरोबर आहे. म्हणून नेतृत्व गुणाचा विकास होतो. पुढे जाऊन माझ्या समोर बसलेला कुठला एखादा विद्यार्थी कलेक्टर होऊ शकतो, कुठला एखादा डॉक्टर होऊ शकतो, कुठला तहसीलदार होऊ शकतो, सांगू शकत नाही. न्यूनगंड सोडा, आपल्या पोलीस पाटील साहेबांनी सांगितलं पहा, तुम्ही ग्रामीण भागातले आहात म्हणून मी कलेक्टर होऊ शकत नाही, म्हणून मी तहसीलदार होऊ शकत नाही, हा न्यूनगंड आहे बाळांनो. आमचे कसबे सर हे स्पर्धा परीक्षेसाठी किंवा स्पर्धेसाठी, मग ते क्रीडा स्पर्धा असेल किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे बऱ्याच मुलांना मार्गदर्शन करत असतात. मी तुम्हाला हे सांगेल बाळांनो आवर्जून आजच्या या निमित्ताने की स्पर्धा परीक्षेमध्ये, कॉम्पिटिशन एक्झाम मध्ये जास्त यशस्वी होणारे विद्यार्थी ग्रामीण भागामधले आहेत, बरोबर आहे. शहरी भागातले विद्यार्थी मी पाहिले, बरोबर आहे. माझ्या कॉलेजच्या शेजारी एक लॉ कॉलेज आहे, माझ्या संस्थेचे एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे. त्याच कॉलेजचे विद्यार्थी ज्यावेळेस मला रेल्वे स्टेशनच्या कोपऱ्यावरती टपरीच्या समोर भेटतात ना, त्यावेळेस सिगारेट पीत मुलं आणि मुली उभे राहिलेले असतात. हो, त्याच वेळेस कुठंतरी झाडाच्या आड बसून ज्यावेळेस आम्हाला लावतात की अरे मुलं वर्गामध्ये कसे ना फेरफटका मारायला लावतात, त्याच वेळेस ते मुलं झाडाच्या आड बसून काय काय चाळे करतात ते डोळ्यांनी पाहत नाही हो. तेच मुलं कुठंतरी आणखी जाट झाडीमध्ये जाऊन काहीतरी पीत असतात हे सांगायला सुद्धा मला तुम्हाला लाज वाटते हो. म्हणून तुम्ही भाग्यशाली आहात. ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेत आहात, नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. न्यूनगंड सोडा, मेहनत करा, श्रमावरती चिकाटीवरती तुम्ही चिकाटीने तुम्ही काम करा, बाळांनो तुम्ही यशस्वी होऊ शकता. स्पर्धा परीक्षेमध्ये ग्रामीण भागातलेच विद्यार्थी यशस्वी होत आहेत आणि तुम्ही तळ्यासारख्या ज्युनियर कॉलेजमध्ये म्हणजे तुमचं जे फाउंडेशन आहे ना, हे आपले जे बसलेले सगळे शिक्षक आहेत ना, प्राध्यापक वर्ग आहे ना, हा खूप चिकाटीने तुम्हाला मार्गदर्शन करतो. अहोरात्र तुमच्यासाठी कष्ट करायसाठी तयार आहे, म्हणून त्याचाही तुम्ही फायदा घेतला पाहिजे. काय मिळालं तुम्हाला या श्रमसंस्कार शिबिराच्या निमित्तानं? जे काय संस्कार मिळाले, जे काय शिकायला मिळाले ते इथून बरोबर घेऊन जायचे, इथं सोडून जायचं नाही, बरोबर आहे का नाही? आणि श्रमसंस्काराची ही जी भावना आहे ती जिवंत ठेवायची. पहा, पुढे जाऊन तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे या देशासाठी तुमच्या पद्धतीनं किंवा तुमच्या वेळेनुसार असेल, तुमच्या कुवतीनुसार असेल योगदान द्यायचे. कारण जसं आपण स्वतःसाठी जगतो तसंच आपण देशासाठी सुद्धा जगायचं आहे. शेवटी परत मी एकदा आयोजकांचा आभार व्यक्त करतो, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.